या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
चलो पुणे, चलो पुणे, चलो पुणे. विशेष मागास प्रवर्ग अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र व राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यांसाठी साखळी उपोषण व धरणे आंदोलन बुधवार दिनांक 5 मार्च 2025. मेडिकल व इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या या विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना सूचना. नमस्कार. SBCच्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणात वेगळे आरक्षण नाही, त्यांनी OBCमधूनच अर्ज करावा. यावर्षी सुद्धा SBCला 2% स्वतंत्र आरक्षण मिळणार नाही हे स्पष्ट झाले आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्यातून 15,05,037 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेला बसले आहेत. लवकरच मेडिकल, इंजिनिअरिंग तथा इतर उच्च शिक्षणासाठी आपल्या समाजातील मुलामुलींना ॲडमिशनसाठी धावपळ करावी लागेल. आपल्या महाराष्ट्रात MBBSच्या 10,845 जागा आहेत. SBCला 2% आरक्षण मिळाले तर 216 जागा मिळतील, परंतु SBCला स्वतंत्र 2% आरक्षण मिळत नसल्यामुळे 2017मध्ये ओपन व OBC कोट्यातून SBCला केवळ 54 जागा मिळाल्या. अशा प्रकारे आपल्या 162 मुलामुलींना MBBS होता आले नाही. आपल्या महाराष्ट्रात इंजिनिअरिंगच्या 1,65,000 जागा आहेत. SBCला 2% आरक्षण मिळाले तर 3,300 जागा मिळतील, परंतु SBCला 2% आरक्षण न मिळाल्याने 2017मध्ये SBCला ओपन व OBC कोट्यातून 1937 जागा मिळाल्या. अशा प्रकारे 2017मध्ये SBCला 1363 जागा कमी मिळाल्या. महाराष्ट्रात 12वीनंतरच्या उच्च शिक्षणाच्या सुमारे 10 लाख जागा आहेत. SBCला स्वतंत्र 2% आरक्षण मिळाले तर SBCच्या 20,000 मुलामुलींना डॉक्टर, इंजिनियर तथा इतर पदवीधर होता येईल. 1994मध्ये SBCला 2% आरक्षण लागू झाले, परंतु शिक्षणात अजूनही अंमलबजावणी झाली नाही. काही वर्ष मुख्यमंत्री श्री फडणवीस व अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्यासोबत विशेष मागास प्रवर्ग अन्याय निवारण कृती समितीच्या शिष्टमंडळांनी भेट घेऊन विशेष मागास प्रवर्गास दिलेल्या 2% आरक्षणाची अंमलबजावणी करण्याबाबत निवेदने सादर केले असताना आपण मुंबईत संबंधित सचिवांच्या उपस्थितीत बैठक बोलावून प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन दिले, परंतु अजूनही बैठक बोलावण्यात आली नाही. त्यामुळे SBCच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. 1994मध्ये विशेष मागास प्रवर्गाची निर्मिती करण्यात आली व 2% आरक्षण तसेच 12 सवलती जाहीर करण्यात आल्या, परंतु 1995मध्ये उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याने आरक्षण व सवलतींचा लाभ मिळाला नाही. पुढे 2001मध्ये स्थगिती उठवण्यात आली व केस खारिज झाली, तरीसुद्धा आरक्षण व सवलतींचा लाभ अजूनही मिळाला नाही. 1995मध्ये ज्याप्रमाणे एका विद्यार्थ्याने मुंबई उच्च न्यायालयात SBC विरुद्ध याचिका दाखल करून आपल्याला मिळालेले 2% आरक्षण हिरावून घेतले, त्याचप्रमाणे आता SBCच्या विद्यार्थ्यांनी न्यायालयात याचिका दाखल करून 2% आरक्षण परत मिळवावे लागेल.
2% स्वतंत्र आरक्षण मिळावे यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. परंतु SBCच्या ज्या विद्यार्थ्यांना वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घ्यावयाचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी पुढे येऊन आपल्यावरील अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका टाकणे आवश्यक आहे. तरी राज्यातील मुंबई, औरंगाबाद व नागपूर उच्च न्यायालयात त्या भागातील विद्यार्थ्यांनी वैयक्तिक किंवा सामूहिकपणे SBCच्या विद्यार्थी व पालकांनी पुढाकार घ्यावा, त्यांना आवश्यक ती सर्व मदत करण्यात येईल, असे आवाहन विशेष मागास प्रवर्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष सुरेश पद्मशाली यांनी केले आहे. 3 मार्चपासून 2025 पासून विविध मंडळाचे अधिवेशन सुरू होत आहेत. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांचे व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 5 मार्चपासून पुणे येथील संचालक बहुजन कल्याण समाज कल्याण यांच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण व धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात विद्यार्थी व पालकांनी उपस्थित राहावे. विद्यार्थी व पालकांनी जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी होण्याची व SBC आरक्षण वाचवण्यासाठी पुढे येऊन संघर्ष करण्याची गरज आहे. सुरेश पद्मशाली, अध्यक्ष, SBC अन्याय निवारण कृती समिती महाराष्ट्र, संपर्क 9422152510. सुदर्शन बोगा, सचिव. सुनील विलास एम मेटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय विणकर सेवा संघ इचलकरंजी, 9850159981. SBC अन्याय जितेंद्र कांचानी, अध्यक्ष, पुणे जिल्हा SBC अन्याय निवारण कृती समिती, संपर्क 7821023300 किंवा 8408006344. निरंजन बोधुल, SBC अन्याय निवारण कृती समिती सोलापूर जिल्हाध्यक्ष, संपर्क 9588490274.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.